नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 14/6/2024 रोजी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचा समारोप करण्यात आला. भराडे परिवाराच्या वतीने श्रामणेर संघास भोजनदान देण्यात. शहरातील गौतमनगर येथील रहिवासी असणारे तसेच ज्योती प्रल्हाद भराडे, रेणुका प्रल्हाद भराडे, मोनिका प्रल्हाद भराडे, मगध प्रल्हाद भराडे यांच्या परिवाराच्या वतीने श्रामणेर संघास भोजनदान देण्याचे कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 14 जून 2024 रोजी हा कार्यक्रम गौतमनगर येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासकांसाठी 10 दिवसीय श्रामणेर शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामणेर होत सहभाग घेतला होता.
हा दानाचा भाग आहे. भगवान बुद्धाच्या काळापासून जे तीन रत्न आहेत, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न, हे संघरत्न शेवटच्या
त्याच अनुषंगाने सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीतील सक्रिय कार्य करणारे प्रल्हाद भराडे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या श्रामणेर संघास आज भोजनदान देण्यात आले. बुद्धम शरणम गच्छामीच्या जयघोषात अतिशय शिस्तीत चालत आलेल्या श्रामणेर संघाचे पुष्पवृष्टी करून प्रथमतः स्वागत करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. उपस्थित श्रामणेर संघाच्या वतीने उपासकांना त्रिशरण पंचशील देण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष पंडित टोमके उपस्थित होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस DI Khedkar, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, सचिव SS Salve, Shivajirao Wawale, Nagsen Hatiyambere, Bodhacharya Atul Vairat, GR Gaikwad, major Anand Bherje, Pawar, Bahadure आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती. भराडे परिवाराच्या वतीने श्रामणेर संघाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रामणेर संघास भोजनदान देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. गौतमनगर नगर परिसरातील उपासक व उपासिका यांचीही लक्षणीय उपस्थिती होती.
फिरतो आहे, त्याचाच हा एक भाग आपल्या घरामध्ये इथं आलेला आहे. भगवान बुद्ध म्हणतात, एका भिक्षूला भोजनदान करणं म्हणजे 1000 उपासकांना भोजनदान करण्या इतकं पवित्र कर्तव्य आहे. आणि इथे मला वाटतं आज जवळपास 20 एक भिक्षू आपल्याकडे भोजनाला आलेले आहेत आणि सगळ्यांनी भोजन ग्रहण केलेलं आहे. म्हणजे आपण 20,000 लोकांना भोजन प्राप्त भोजन दिलेलं आहे, त्यांनी ग्रहण केलेलं आहे आणि हे पुण्य कर्म, कुशल कर्म आपण केलेलं आहे. आता तुम्ही तर दिलं, तुम्ही तुमची कमाई आहे, आमच्याकडे काहीच नाही, आमच्या अंगावरती चिवर आहे, आम्ही तुम्हाला काय देणार?
जय भीम. माझं नाव सौज्योती प्रल्हाद भराडे. आज मी श्रामनेर झालेल्या गौतमनगर येथील सर्व श्रामनेर भंतेंना माझ्या घरी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानिमित्त सर्व गौतमनगरवासियांनी मला सहकार्य केले आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपल्या माझ्या निवासस्थानी सगळ्यांनी येऊन सगळ्या भंतेंचे आशीर्वाद ग्रहण केले, भोजनदानाचा आनंद घेतला. त्याबद्दल मी सर्व गौतमनगरवासियांचे तसेच भिक्खू संघाचे व आलेल्या सर्व उपस्थित निमंत्रित पाहुणे मंडळींचे आभार मानते. धन्यवाद. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.